नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सरन्यायाधीश चंद्रचूड आणि मुख्यमंत्री शिंदे एकाच मंचावर, राजकीय वर्तुळात चर्चा. मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रस्तावित नव्या इमारतीच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे, सरन्यायाधीश चंद्रचूड एकत्र येणार आहेत. दरम्यान यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रस्तावित इमारतीच्या भूमिपूजनासाठी शिंदे आणि सरन्यायाधीश चंद्रचूड एकाच मंचावर येणार असल्यानं चर्चेला उधाण आलंय. महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष आणि शिंदेंची शिवसेना तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या बेंच समोर आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष चिन्हावरून ही निवडून निवडून आयोगाच्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आणि शरद पवार सुप्रीम कोर्टात गेले. दरम्यान हे प्रकरण देखील सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोरच आहे. विशेष म्हणजे चंद्रचूड सरन्यायाधीश पदावरून आठ नोव्हेंबरला निवृत्त होत आहेत. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान दहा नोव्हेंबरच्या नंतरच होईल अशी चिन्ह आहेत. त्यामुळे आठ नोव्हेंबर नंतर निवृत्त होण्याआधीच सत्ता संघर्ष तसेच शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हावरून निकाल येण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी मोदी चंद्रचूड यांच्या घरी गेले होते आणि आता चंद्रचूड आणि शिंदे एकत्र येत असल्याने वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. विरोधकांनी उपस्थित केलेल्या शंकेनंतर सत्ताधाऱ्यांकडून देखील प्रत्युत्तर देण्यात आलंय.